नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
ग्रामीण भागातील शेतकरी व सभासदांना वेळेत पत देऊन त्यांचे आर्थिक जीवनमान उंचावण्याचे प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्या बसव कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीस राज्य सरकारच्या सहकार खात्याकडूनच उत्कृष्ट सहकारी संस्था हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हावेरी येथे झालेल्या राज्य पातळीवरील अखिल भारतीय सहकार सप्ताह कार्यक्रमात संस्थेस हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. बेळगाव जिल्ह्यात बसव संस्थेस उत्कृष्ट शाखा म्हणून एकमेव या संस्थेस पुरस्कार दिल्याने गावाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला. या पुरस्कारामुळे संस्था अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालकांचे अभिनंदन केले जात आहे. सहकार क्षेत्रामुळे ग्रामीण भागाचा विकास शक्य हे समजून संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ सहकार नेते रामगोंडा पाटील यांनी जनवाडसारख्या ग्रामीण भागात 1991 साली बसव संस्थेची स्थापना केली. शेतकरी, ऊस उत्पादक, छोटे व्यापारी, दूध उत्पादक यांना वेळेत कर्ज देऊन सर्वांच्या विश्वासास पात्र राहिली. सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्य केले. कोरोना महापूर काळातही शेतकरी सभासदांच्या पाठीमागे उभे राहिले. त्या संस्थेचे कामकाज आता 7 शाखाद्वारे कार्यरत आहे. 46 कोटी 16 लाख इतके ठेव असून संस्थेने 28 कोटी 47 लाखांवर कर्ज वितरण केले आहे. संस्थेचे सहकार सामाजिक या कार्याची दखल घेऊन राज्य सहकार खात्याकडून संस्थेस उत्कृष्ट शाखा पुरस्कार देण्यात आला. बेळगाव जिल्ह्यात एकमेव या संस्थेची निवड झाली असल्याने सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. पुरस्कार वितरण प्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष बाबू घाडगे, कृषी संघाचे अध्यक्ष उदयकुमार पाटील, संचालक जीवनगौडा पाटील, रामचंद्र मोकाशी, सुभाष पाटील, महालिंगा सूर्यवंशी, नरसू खोत, विठ्ठल सदलगे, जीवन मडिवाळ, नारायण पुजारी, दगडू चंडके, अमोल शिंगे, बाळाबाई पाटील, प्रधान व्यवस्थापक आप्पासाहेब मानके उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.